P ten News breaking news. गडचिरोलीत अनुसूचित जाती जमातींच्या निधीवर बडा धमाका. ॲड. धर्मपाल मेश्राम यांचा अधिकाऱ्यांना जोरदार झटका, प्रलंबित योजनांवर उघडले पोल. नमस्कार, हे आहे P ten News, तुमचा विश्वासू न्यूज चॅनल. आजची सनसनीखेज बातमी थेट गडचिरोली जिल्ह्यातून. अनुसूचित जाती आणि जमातींच्या आर्थिक उन्नतीसाठी शासनाचा करोडो रुपयांचा निधी खर्च होतो, पण तो खरंच लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो का? महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲड. धर्मपाल मेश्राम यांनी आज जिल्हा परिषद आणि आदिवासी विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलाच झटका दिला आहे. प्रलंबित घरकुल, बोगस लाभार्थी आणि रिक्त पदांवर त्यांनी थेट सवाल उपस्थित केले. काय आहे ही सनसनीखेज बातमी? धन्यवाद. गडचिरोलीत आज ॲड. धर्मपाल मेश्राम यांनी जिल्हा परिषद आणि आदिवासी विकास विभागाच्या योजनांचा तपशीलवार आढावा घेतला आणि जोरदार धमाका झाला. त्यांनी सांगितलं की अनुसूचित जाती आणि जमातींसाठी येणारा निधी फक्त त्यांच्याच योजनांमध्ये खर्च व्हावा, त्यातून आदिवासी आणि दलित समाजाची आर्थिक प्रगती व्हावी, हाच शासनाचा उद्देश आहे. पण प्रत्यक्षात काय? दोन हजार सोळा ते सतरा पासून प्रलंबित असलेली घरकुल प्रकरणे अद्याप अपूर्ण का? समाज कल्याण विभागात पाच पदे व्यपगत का केली? उर्वरित नऊ पैकी फक्त एकच पद भरलं, बाकी रिक्त का? हे प्रश्न उपस्थित करत त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच घेरलं. सनसनीखेज खुलासा. ॲड. मेश्राम यांनी बोगस लाभार्थ्यांच्या शिरकावावरही थेट सवाल केले. लाभार्थी निवड कशी होते? समस्या नोंदवण्याची यंत्रणा काय? कामांचं ऑडिट आणि गुणवत्ता तपासणी होते का? असे प्रश्न विचारले. आणि आणखी धक्कादायक, वन विभागाच्या वसाहती दुरुस्तीसाठी निधी कोणत्या नियमाने दिला जातो? काही विभागांनी अपेक्षित माहिती सादर न केल्याने त्यांनी थेट नाराजी व्यक्त केली. पूर्ण माहिती अठरा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषदेने आणि सोळा फेब्रुवारीपर्यंत आदिवासी विभागाने आयोग कार्यालयात सादर करा, असा कडक आदेश दिला. या आढावा बैठकीत लाड पागे समिती, घरकुल योजना, हर घर नल, पशुसंवर्धन, अनुकंपा पदभरती, महिला बालकल्याण, कृषी, मृद, जलसंधारण, बांधकाम, वन, मत्स्यव्यवसाय, सहकार, ग्रामविकास, क्रीडा आणि आरोग्य विभागांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. जिल्हा परिषदचे सीईओ सुहास गाडे आणि आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी मारून यांनी माहिती सादर केली, पण ॲड. मेश्राम यांचे प्रश्न त्यांना घाम फोडणारे होते. पत्रकार परिषदेचा व्हिडिओ. आम्हाला मिळालेल्या एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ फुटेजमध्ये ॲड. मेश्राम अधिकाऱ्यांना सांगताना दिसत आहेत, निधीचा दुरुपयोग थांबवा, लाभार्थ्यांची प्रगती करा. हे दृश्य पाहून तुम्हालाही धक्का बसेल. ॲड. मेश्राम पत्रकार परिषदेत काय म्हणाले, सविस्तर जाणून घेऊ.
खरं तर काल मी कालपासून अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या उपाध्यक्ष या नात्याने गडचिरोली जिल्ह्याच्या या दौऱ्यावर या ठिकाणी आलेलो होतो.
काल मी गडचिरोली नगर परिषदेचा आढावा घेतला. त्यानंतर सीताटोला या अनोरा तालुक्यातील जवळपास सतरा किलोमीटर शहरापासून लांब असलेल्या एका गावामध्ये मी भेट दिली. त्यानंतर आज दिवसभरामध्ये जिल्हा परिषद गडचिरोली आणि त्यानंतर एकात्मिक आदिवासी विकास विभाग गडचिरोली या दोन्ही विभागांचा कार्यालयीन आढावा घेण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. माझ्या ज्या काही निदर्शनास आलेलं आहे त्या सगळ्यांशी आपल्यासोबत काही चर्चा करता यावी, त्यातल्या काही चुकीच्या दिसणाऱ्या बाबी किंवा मग काही लूपहोल्स ते देखील आपल्या समक्ष मांडता यावे, शासनाला काही सूचना करता याव्या आणि एकूण मिळून शासन, प्रशासन आणि अनुसूचित जाती जनजाती हा प्रवर्ग यातला एक पूल म्हणून कोणत्या पद्धतीने काम करता येईल, शासनाचंही आणि प्रशासनाचंही काम किती अधिक पारदर्शी होऊ शकेल या दृष्टीने देखील आयोगाचं कामकाज असतं. त्या अर्थाने आज मी पहिल्यांदाच गडचिरोली जिल्ह्याच्या या अधिकृत प्रशासकीय दौऱ्यावर आलेलो आहे. गडचिरोली नगर परिषदेच्या संदर्भाने जर सांगायचं झालं तर मला तिथे एक बाब जी प्रकर्षाने जाणवली की लाडपागे समितीच्या शिफारशींच्या अंतर्गत नऊ जागा त्या व्यपगत करण्याचा कोणताही अधिकार प्रशासनाला नाही, परंतु नगर परिषदेच्या घोषणेनंतर जी अतिरिक्त जागा ज्या होत्या त्या समायोजित करून घेतल्या विभागीय आयुक्तांच्या मान्यतेने, परंतु हे करत असताना कोणत्याही पद्धतीनं सफाई कर्मचारी हे पद व्यपगत करता येत नाही एवढी साधारण तजवीज लाडपागे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने शासनाने प्रशासनातल्या विविध विभागांना केलेला असताना देखील अशा पद्धतीच्या नऊ सफाई कामगारांना पूर्णकाळ प्रतीक्षा यादीत ठेवणे ही माझ्यासाठी अत्यंत दुर्दैवी आणि आश्चर्यकारक बाब आहे. त्याच्या स्पेसिफिक तक्रारी मला मिळाल्या नसल्या तरी जर अशा पद्धतीनं नगर परिषदेचा कामकाज चालणार असेल तर तो अत्यंत दुर्दैवी आहे. निश्चितपणानं या संदर्भाने मी तुमच्या नगर परिषदेच्या सीओंना मुंबईला बोलावून या संदर्भातली बैठक घेऊन निर्णय घेण्यास बाध्य पाडेल. त्यानंतर मला जे महत्त्वाची जी बाब आढळली की सीताटोला या गावी जेव्हा काल आम्ही सगळे गेलो त्यामध्ये आमचे समाज कल्याणचे आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन मडावीजी आणि आमचे डी I O देखील त्या ठिकाणी होते. एका स्पर्श नावाच्या सामाजिक संघटनेने डॉक्टर दिलीप बारसागडे विशेषत्वाने मला सांगितलं पाहिजे, यांनी फार चांगलं केलं आणि एक अत्यंत सामाजिक कुप्रथा ज्याला आपल्याला म्हणता येईल की अनुसूचित जमाती ह्या प्रवर्गातील माडिया समाज जो गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि विशेषत्वाने या शहर आणि आजूबाजूला यातल्या गावांमध्ये विविध आडनावानी किंवा विविध छोट्या छोट्या ज्या जमाती आपण असं म्हणू माडिया समाजाच्या अंतर्गत येणाऱ्या तिथल्या किशोरवयीन आणि वयस्क देखील जी काही नैसर्गिक बाब आहे ती मानसिक मासिक पाळीच्या दरम्यान त्या किशोरवयीन युवतीला आणि महिलेला देखील अशा घरात राहायला लागतं की जे घरच नाहीये ते गावाच्या बाहेर कुठेतरी कुंपणाने बांधलेलं, त्याला कवेलू देखील नसणं, पावसाळ्यामध्ये उन्हामध्ये ही अत्यंत दुर्दैवी परिस्थिती मला त्या ठिकाणी आढळून आली. आणि या स्पर्श नावाच्या संस्थेने काही एन जी ओजना हाताशी धरून काही तिथल्या महिलांच्या श्रमदानाच्या माध्यमातून एक पक्क घर देखील त्या ठिकाणी बांधलं. मी अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष नात्याने माझा प्रयत्न असा राहील, अशा पद्धतीच्या सामाजिक कुप्रथांवर कुप्रथांवर मोडीत काढताना शासनाच्या आणि विविध संस्थांच्या माध्यमातून सी एस आर फंडाच्या माध्यमातून जर अशा पद्धतीची काही कुर्माघर जर बांधता आली या जिल्ह्यामध्ये तर निश्चितपणाने माझा प्रयत्न राहील. आणि मी आपल्या माध्यमातून या खरं म्हणायचं झालं तर पुरुष प्रधान संस्था म्हणा, संस्कृती म्हणा किंवा अशा महिलांना देखील माझं आव्हान आणि विनंती आहे की अशा पद्धतीच्या कुप्रथा बाजूला सारत समाजाच्या मुख्य धारेमध्ये येण्यासाठी आपल्या सगळ्यांनी त्यामध्ये सहकार्याचे हात उभे केले पाहिजे. आता मी आयोगाचा उपाध्यक्ष म्हणून या नात्यानं आज जिल्हा परिषद गडचिरोलीचा आढावा घेतला. खरं तर अनुसूचित जाती जनजाती आयोग अशा पद्धतीची संकल्पना उभी ठेवताना प्रशासनातील अधिकाऱ्यांचा एक गैरसमज असतो की अशा आयोगांना एकतर काही येत नाही किंवा त्यांना काही माहिती नाही किंवा त्यांचा काही अभ्यास नाही, आणि अशाच दृष्टींमधून त्यांनी हा जो काही आढावा अहवाल मला सादर करण्याचा प्रयत्न केला तो अत्यंत अपुरा, तोकडा, माहिती कोणत्याही पद्धतीची नसलेला अशा पद्धतीचा आढावा अहवाल त्यांनी मला सादर केलेला आहे. तिथल्या विविध विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी अठरा तारखेला मुंबईला अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या कार्यालयामध्ये संपूर्ण तपशीलवार माहितीसह आणि त्यांच्या स्पष्टीकरणासह आयोगाच्या कार्यालयात मी बोलावलेला आहे. खरं तर दोन हजार सोळा सतरा पासून दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत रमाई आवास योजना असेल, यामध्ये आठ हजार आठशे ऐंशी घरांचं उद्दिष्ट असताना आज तागायत एक हजार चारशे छेचाळीस घरं ही अपूर्ण आहेत. ही घरं जरी अपूर्ण असली तरी ती कोणत्या स्टेजपासून अपूर्ण आहेत आणि त्यासाठी आपण आजपर्यंत किती रुपयांचा निधी खर्च केला याची देखील माहिती तुमच्या या जिल्हा परिषदेकडे नसणे ही माझ्यासाठी अत्यंत आश्चर्याची बाब आहे. त्याचप्रमाणे शबरी आवास योजनेच्या संदर्भाने दहा हजार नऊशे एक्कावन्न उद्दिष्टांपैकी आजपर्यंत सोळाशे नऊ घरं ही अपूर्ण आहेत. ती का आहेत, ती कोणत्या पातळीवरती अपूर्ण आहेत त्याची देखील माहिती या जिल्हा परिषदेच्या हा विभाग पाहणाऱ्या विभाग प्रमुखाकडे नाही. अनुकंपा नियुक्तीच्या संदर्भाने त्यांच्याकडे प्रलंबित प्रकरणांची यादी मला चारशे पंचेचाळीस त्यांनी दर्शवलेली आहे, परंतु ही कोणत्या वर्षीपासून प्रलंबित आहेत त्याची देखील माहिती हा विभाग पाहणाऱ्या विभाग प्रमुखाकडे नाही.
बघा, पशुसंवर्धन विभाग असेल, महिला बाल कल्याण विभाग असेल, कॅपोचं पद असेल, यांनी सगळ्यांनी मला कोणत्याही पद्धतीची माहिती पुरविण्यामध्ये ही संपूर्ण जिल्हा परिषद यंत्रणा अक्षम ठरलेली आहे, हे मला दुर्दैवानं आपल्या समक्ष सांगावं लागेल. याच्यामध्ये जर पशुसंवर्धन विभागाचा विचार केला तर दोन हजार एकोणीस मध्ये एकोणनव्वद कुटुंबांना किंवा लाभार्थी कुटुंबांना गाई आणि म्हशी दुधाळू जनावरांचा पुरवठा केला गेला, परंतु त्यापैकी गाई किती आहेत, म्हशी किती आहेत, ते लाभार्थी कोण आहेत याच्या देखील याद्या या विभागाकडे नाही आहे. चोवीस पंचवीस मध्ये त्र्याहत्तर कुटुंबांचं किंवा लाभार्थ्यांचं लक्ष असताना फक्त पंचवीस जणांचं लक्ष साध्य केलं गेलं. हे जवळपास अठ्ठेचाळीस कुटुंबांना किंवा लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला नाही. तो का देण्यात आला नाही, हे लक्ष साध्य का करण्यात आलं नाही, याचे देखील उत्तर या विभागाकडे नाही. मला महिला बाल कल्याण विभाग असेल, मग त्या महिलांना मुलींना शिवणकाम प्रशिक्षणाचा भाग असेल, सौंदर्य प्रशि सौंदर्य प्रसाधनांचं प्रशिक्षण असेल, मोटार चालक प्रशिक्षण असेल, अंगणवाडी केंद्रांना साहित्य पुरवण्याचं काम असेल. मला आश्चर्य वाटतं की यासाठी निधी राज्य सरकार महिला बाल कल्याण विभाग देतं, परंतु याचं एक्झिक्युशन मात्र सीडीपीओ करतो. आता सीडीपीओ देखील त्या बैठकीला त्यांना ते बोलावण्यात आलेलं नाही. त्यामुळे या सीडीपीओंना, महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांना, या सगळ्यांना मी अठरा तारखेला कारणे दाखवा नोटीसीसह त्यांच्या स्पष्टीकरणासह मुंबई कार्यालयात माझ्या बोलावलेला आहे. याच्यामध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना असेल, बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना असेल, निवड केलेल्या लाभार्थ्यांची संख्या दोन हजार तीनशे ब्याऐंशी आहे, परंतु तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता देणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या फक्त बाराशे तीस आहे. बाकीची स्थिती काय आहे त्याचा डेटा, विदा, त्याची माहिती विभागाकडे उपलब्ध नाही. हे अशा पद्धतीचा खरंच एक मोठा गोंधळ प्रशासकीय स्वरूपाचा यांनी घालून ठेवलेला आहे. अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास, आता यात अत्यंत मजेशीर बाब अशी आहे, यामध्ये चौदा कर्मचारी वर्गाची पदं मंजूर होती. आकृतीबंध मंजूर करताना फक्त नवच पदांना मान्यता देण्यात आली.
म्हणजे पाच पदं ही व्यपगत करण्यात आली, बंद निरस्त करण्यात आली. आता निरस्त का करण्यात आली याचं कारण दुसरं असं आहे की इथली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती हे सांगण्यात प्रशासनाला कमी पडली वरिष्ठ वरिष्ठांना की या पदांची आवश्यकता काय आहे का आहे, आणि त्यामुळं ही पाच पदं व्यपगत करण्यात आलेली आहेत. ही पाच पदं व्यपगत केल्यावरही त्यात फक्त एकच रेग्युलर पदाची भरती केलेली आहे. आणि मी त्यांना विचारलं इथल्या तुमच्या सीओंना की तुम्ही आतापर्यंत किती पत्रव्यवहार केलेला आहे समाज कल्याण आयुक्तांच्या सोबत किंवा सचिवांसह? ते म्हणाले की आम्ही वारंवार मुख्य सचिव आणि तत्सम लोकांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु ते पत्रव्यवहार देखील त्यांनी आयोगापुढं त्या within the stipulated period of time ते सादर करू शकलेले नाही. ही देखील माझ्यासाठी अत्यंत बाब आहे. जर अशी स्थिती असेल तर ज्या उद्दिष्टावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार काम करते आहे ते उद्दिष्ट अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांच्या कल्याणाच्या योजना कोणत्या पद्धतीनं त्या पार पाडता येईल याबद्दल मी स्वतः आयोगाचा उपाध्यक्ष म्हणूनही साशंक आहे.
शासनाचा काय उद्देश हा आदिवासी आणि अनुसूचित जातींची आर्थिक प्रगती आहे, पण योजनांचा लाभ प्रत्यक्षात पोहोचतो का? हा आहे P ten News चा स्पेशल रिपोर्ट. अनुसूचित समाजाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या ॲड. मेश्राम यांच्या या धडक कारवाईमुळे अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. काय होणार पुढे? प्रलंबित योजनांचा काय होईल? आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. P ten News, सत्याची साथ, सनसनीची बात.